बातम्या सविस्तर पाहूया. नासा आणि स्पेसएक्सचं क्रू टेन मिशनचं यान अखेर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोहोचलं. स्थानकात असलेल्या इतर अंतराळवीरांची त्यांनी भेट घेतली. आता हे यान sunita williams आणि बुच विल्मोर यांच्यासह इतर दोन अंतराळवीरांना घेऊन पृथ्वीवर परतणार आहे. त्यामुळे नऊ महिने अंतराळात राहिल्यानंतर जशी सुनीता यांना पृथ्वीवर परतण्याची उत्सुकता आहे, तशीच त्यांच्या आगमनाची उत्सुकता त्यांच्या पृथ्वीवरच्या इतर सहकाऱ्यांनाही आहे. सुनीता यांच्या नऊ महिन्यांचा अंतराळवास आणि त्यांच्या परतीचा प्रवास कसा असणार आहे, पाहूया अंतराळातून एक ग्लोबल रिपोर्ट. ज्याची प्रतीक्षा साऱ्या जगाला होती तो क्षण अखेर जवळ आलाय आणि प्रत्यक्षातही उतरतोय. तो क्षण म्हणजे अंतराळवीर sunita williams आणि बुच विल्मोर यांच्या परतीच्या प्रवासाचा. कारण नासा आणि स्पेसएक्सचं क्रू टेन मिशनचं यान अखेर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोहोचलं. हे यान घेऊन चार अंतराळवीर अंतराळ स्थानकात पोहोचले. शनिवारी पहाटे हे यान अवकाशात झेपावलं होतं. यानाचं डॉकिंग आणि हॅच उघडल्यानंतर चार अंतराळवीरांनी क्रू नाईन मोहिमेतील अंतराळवीरांना भेटून त्यांची गळाभेट घेतली. या मोहिमेत ॲन मॅकलेन, निकोल आयर्स, जपानी अंतराळवीर ताकुया ओनिशी आणि रशियन अंतराळवीर किरिल पेस्कोव यांचा समावेश आहे.
ten has had a great
crew दहाचा प्रवास चांगला झाला. अंतराळ स्थानकात पोहोचण्यासाठी सुमारे अठ्ठावीस तास लागले आणि जेव्हा आम्ही यानाच्या खिडकीतून बाहेर डोकावलं आणि हे अंतराळ स्थानक पाहिलं तेव्हा झालेला आनंद मी शब्दात मांडू शकत नाही.
cannot tell you.
जवळजवळ सतरा हजार माईल पर आवर अशा वेगाने हे जेव्हा स्पेसमध्ये जातं तर चारशे किलोमीटर अंतरावर जिथे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन पृथ्वीच्या भोवती फिरत असतं, तर त्याला डॉकिंग करण्यासाठी आधी स्पेसक्राफ्टचा पण वेग कमी कमी करत आणून ते प्रिसिजनने अगदी जोडलं जातं. याला म्हणतात डॉकिंग आणि ही क्रुशियल मॅन्युव्हरिंग असते. तर हे आज सकाळी व्यवस्थित पार पडलं अशी नासाने बातमी दिलेली आहे. त्यामुळे आता चार दिवसानंतर sunita williams आणि ॲस्ट्रॉनॉट बुच विल्मोर हे पृथ्वीवर परत येणार आहेत.
आता हे यान नऊ महिन्यांपासून अवकाशात अडकलेल्या sunita williams आणि बुच विल्मोर यांना घेऊन बुधवारी म्हणजे एकोणीस मार्चला पृथ्वीकडे रवाना होईल. अर्थात हवामान अनुकूल असल्यास विल्मोर, विल्यम्स आणि इतर दोन अंतराळवीरांना घेऊन जाणारं स्पेसएक्स कॅप्सूल बुधवारपूर्वी अंतराळ स्थानकापासून वेगळं होईल आणि फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर उतरेल अशी माहिती नासानं दिली आहे. पाच जून दोन हजार चोवीस रोजी नासाचे Boeing crew flight test mission launch करण्यात आलं. या मोहिमेअंतर्गत नासानं दोन अंतराळवीर sunita williams आणि बॅरी बुच विल्मोर यांना आठ दिवसांच्या सहलीवर पाठवलं होतं. सुनीता आणि बॅरी ज्या मोहिमेवर आहे ते नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्रामचा भाग आहे. अमेरिकन खासगी उद्योगांच्या भागीदारीत अमेरिकेतून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर सुरक्षित, विश्वासार्ह आणि कमी किमतीच्या मानवयुक्त मोहिमा पाठवणं हे नासाचं ध्येय आहे.
याच मोहिमेअंतर्गत गेल्यानंतर सुनीता अंतराळ स्थानकात तब्बल नऊ महिने अडकल्या. त्यानंतर त्यांना परत आणण्याचे अनेक प्रयत्न झाले. मात्र बोईंगच्या स्टार लायनर यानात तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या. अंतराळ यानाचे पाच थ्रस्टर खराब झाले. अंतराळ यानातील हेलियमही संपलं. अंतराळ यानाला जळणाऱ्या इंधनावरच अवलंबून राहावं लागलं. शेवटी स्टार लायनर हे अंतराळवीरांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी योग्य नसल्याचं स्पष्ट झालं. अखेर बोईंग स्टार लायनर पृथ्वीवरून कम्प्युटरनं नियंत्रित करून पृथ्वीवर बोलावण्यात आलं. ते अंतराळवीरांना न घेताच माघारी बोलावण्यात आलं. अखेर नासाला एलॉन मस्क यांच्या स्पेसएक्सची मदत घ्यावी लागली आणि अखेर हे अंतराळवीर पृथ्वीवर परतणार आहेत. परतीच्या प्रवासात नासाचे अंतराळवीर निक हेग हे या यानाचे पायलट असतील. ते यानाचं अनडॉकिंग तसंच स्प्लॅश डाऊन म्हणजे समुद्रात कॅप्सूल उतरवण्यापर्यंतची प्रक्रिया पार पाडतील. त्यांच्यासोबत sunita williams, बुच विल्मोर आणि रशियन कॉस्मोनॉट अलेक्झांडर गार्बुनॉव यानातून परततील. दरम्यान या कालखंडात अठ्ठावन्न वर्षीय sunita williams यांनी इतर अंतराळवीरांसह अनेक कामही पार पाडली.
त्या त्यांनी अनेक उपक्रम केले, तिथे प्रयोग केले. सुनीता विल्यम्सने अजून एक रेकॉर्ड केलं, स्पेस स्टेशनच्या बाहेर जाऊन स्पेस वॉक किंवा extra vehicular activity, repair maintenance करून अनेक यशस्वी प्रयोग केलेले आहेत.
तर sunita williams यांनी आपल्या अंतराळ प्रवासात आजवर अनेक रेकॉर्ड आपल्या नावावर केलेले आहेत. नासाचं स्पेस शटल, सोयूज यान, बोईंग स्टारलायनर आणि स्पेस एक्स क्रू ड्रॅगन अशा चार वेगवेगळ्या स्पेस कॅप्सूलमधून अंतराळ प्रवास केलेल्या त्या पहिल्या महिला अंतराळवीर ठरल्या आहेत. सलगपणे सर्वाधिक काळ अंतराळात राहणाऱ्या पहिल्या महिला अंतराळवीर ठरल्या आहेत. तसंच बावीस तास सत्तावीस मिनिटं अंतराळात चालण्याचा विक्रमही सुनीता यांच्या नावावर आहे. याआधी अंतराळवीर कॅथरीन थॉर्टन यांनी एकवीस तासांपेक्षा जास्त काळ अंतराळात फिरण्याचा विक्रम केला होता. sunita williams यांचा हा तिसरा अंतराळ प्रवास आहे. तिन्ही मोहिमांसह त्यांनी आतापर्यंत नऊ वेळा स्पेस वॉक केलाय. या काळात त्यांनी बासष्ट तास सहा मिनिटं अंतराळ यात्रा केली. sunita williams नौदलाच्या निवृत्त हेलिकॉप्टर पायलट आहेत, तर विल्मोर माजी फायटर जेट पायलट आहेत. अर्थात आता अंतराळातील दीर्घ वास्तव्यानंतर sunita williams, बुच विल्मोर परतणार आहेत. त्यांच्या या परतीच्या प्रवासाकडे आता साऱ्या जगाचं लक्ष लागलंय. Bureau report, N D T V Marathi. एकोणीस मार्चपर्यंत जरी sunita williams येणार असल्या तरी त्यांना आणण्यासाठी आखलेल्या या मोहिमेतही ऐनवेळी अडचण आली होती. शनिवारी पहाटे अंतराळ स्थानकाकडे क्रू टेन कसं झेपावलं, अंतराळातून इतक्या दीर्घ काळानंतर पृथ्वीवर आल्यावर अंतराळवीरांसमोर कशी आव्हानं येतात, पाहूया एक report.
Two, one. Ignition and liftoff. Go SpaceX, go NASA Crew ten.
Copy, one Alpha.
भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams आणि अंतराळ प्रवासी बुच विल्मोर यांना पृथ्वीवर आणण्यासाठी मस्क यांच्या कंपनीचं यान अंतराळात झेपावलं. सुमारे नऊ महिन्यांनी sunita williams पृथ्वीवर येऊ शकणार आहेत. यानात बिघाड झाल्यानं आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवरच त्या अडकल्या होत्या. नासाच्या माहितीनुसार हे यान या दोघांना घेऊन एकोणीस मार्च पूर्वी पृथ्वीवर येईल. मस्क यांच्या स्पेस एक्सकडे ही मोहीम सोपवण्यात आली होती. नासा स्पेसएक्स क्रू टेन हे यान त्यासाठीच झेपावलंय.
आता एकोणीस तारखेला असं म्हणतात की हे दोन ॲस्ट्रॉनॉट्स म्हणजे sunita williams आणि बुच विल्मोर आणि त्यांच्यासोबत जे ऑलरेडी आता आधी स्पेस स्टेशनमध्ये आहेत त्या दोन ॲस्ट्रॉनॉट्स म्हणजे चौघांना परत आणण्या आणणार आहेत. आणि एकोणीस तारखेला हे अनडॉकिंग होणार, म्हणजे याच यानात जे आज गेलं स्पेसमध्ये त्याच्यामधून जे चार ॲस्ट्रॉनॉट्स गेले ते डॉकिंग होऊन स्पेस स्टेशनमध्ये जाणार आणि हे चार जण एकोणीस तारखेला परत येणार.
खरं म्हणजे विल्यम्स आणि विल्मोर यांना आणण्यासाठी आतापर्यंत अनेक मोहिमा राबवण्यात आल्या, मात्र त्या अयशस्वी ठरल्या. गुरुवारी देखील यानामध्ये बिघाड झाला होता, त्यामुळेच यानाचं उड्डाण रद्द करावं लागलं होतं. स्पेसएक्सच्या फाल्कन नाईन रॉकेटच्या ग्राउंड सपोर्ट क्लॅम्प आर्म आणि हायड्रॉलिक सिस्टीममध्ये समस्या आली होती. ती दूर करून अमेरिकन स्थानिक वेळेनुसार शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता हे रॉकेट लॉन्च करण्यात आलं. सुनीता या गेल्या नऊ महिन्यांपासून अंतराळ स्थानकावर अडकलेल्या आहेत. पाच जून दोन हजार चोवीसला त्या आणि विल्मोर हे आठ दिवसांच्या मोहिमेसाठी अंतराळ स्थानकावर गेले होते. मात्र त्यांच्या स्टार लायनर यानात बिघाड झाल्यानं ते अंतराळातच अडकले होते.
It's like a glass bottom boat.
यानंतर अनेकदा नासानं प्रयत्न केले, मात्र ते सफल झाले नाही.
This is the cupola. It stick, sticks down.
स्टारलायनरचं देखील हे पहिलंच उड्डाण होतं. नासाच्या व्यावसायिक मॉडेलचा हा एक भाग होता. खाजगी उद्योगांसोबत भागीदारी करून स्पेस स्टेशनपर्यंत मानवाचा प्रवास कमी खर्चात आणि सुरक्षितरित्या करण्यासाठी हे एक टेस्ट मिशन होतं. मात्र ते मिशन अंशतः अयशस्वी ठरलंय.
एक प्रायव्हेट कंपनी आहे आणि नासासोबत त्यांचा करार आहे, तर त्या स्टारलाइनरच्या पहिल्या टेस्टिंगच्या फ्लाईटसाठी म्हणजे मेडन आणि टेस्ट फ्लाईट तशा आधी जरा त्यांचे अनक्र्यूड म्हणजे अनमॅन्ड मिशन फेल गेले होते, पण दोन ॲस्ट्रॉनॉट्सना घेऊन वरती जाण्याचा त्यांचा हा प्रयास होता पहिलाच. पण त्याच्यामध्ये अठ्ठावीस थ्रस्टर्स आहेत, त्यापैकी पाच मध्ये बिघाड होता, म्हणजे हिलियम गॅसचं लिकेज त्यांना जाणवलं आणि त्यामुळे ते परत आले नाहीत. आणि अनेक वेळेला त्यांचे प्रयत्न फेल गेले. इनफॅक्ट बरेच प्रयत्न झाले मधल्या सात आठ महिन्यांमध्ये. मग नासाने ठरवलं की आपण स्पेसएक्सचं हे क्रू टेन जेव्हा म्हणजे हा आज जो मॉड्यूल गेला स्पेसमध्ये, स्पेसक्राफ्ट गेला म्हणजे लॉन्च झालेला आहे, तो आता अठ्ठावीस तासांनंतर डॉकिंग होणार.
एवढ्या महिन्यांनी पृथ्वीवर परतल्यानंतर या दोघांचं आयुष्य सोपं असणार नाहीये. अंतराळ स्थानकात काहीच हालचाल नसल्यानं दोघांनाही पृथ्वीवर चालणं, हालचाली करणं कठीण जाणार आहे. यात त्यांचे काही महिने जाऊ शकतात.
अंतराळात गुरुत्वाकर्षणाअभावी स्नायू कमकुवत होतात. पृथ्वीवर येता चालणं आणि समतोल राखणं अवघड होतं. हाडांची घनताही दर महिन्याला एक टक्क्यानं कमी झालेली असते. याचा शारीरिक हालचालींना त्रास होतो. शरीरातील विविध अवयवांमध्ये समन्वय साधण्यात अडचणी येतात. अंतराळातील शून्य गुरुत्वाकर्षणामुळे डोळ्यांमागील मज्जातंतूंवर दबाव येतो. त्यामुळे पृथ्वीवर परतताच दृष्टी कमी झाल्याचं जाणवतं. मेंदूला कमी गुरुत्वाकर्षणाप्रमाणे कामाची सवय झालेली असते. पृथ्वीवर छोटी छोटी कामं करताना यात अडथळे येऊ शकतात. प्रतिकारशक्तीही कमी झाल्यामुळे संसर्गाचा धोका वाढतो. डीएनएमध्ये बदल, हृदयाच्या समस्या आणि मानसिक तणाव यासारखी आव्हानं देखील समोर उद्भवू शकतात. तसंच शरीराची रक्त बदलण्याची क्षमताही कमी झालेली असते. दरम्यान पृथ्वीवर परतल्यानंतर अंतराळवीरांना सामान्य जीवनात परतण्यासाठी साधारणपणे पंचेचाळीस दिवस आणि काही महिने किंवा वर्षभराचा कालावधीही लागू शकतो. ते अंतराळात किती काळ आहेत आणि त्याचा त्यांच्या शरीरावर किती परिणाम झालाय यावर हे सगळं अवलंबून असतं. सर्वाधिक काळ अंतराळात राहणाऱ्या पहिल्या महिला अंतराळवीर असलेल्या sunita williams या साठीच्या आसपास आहेत. त्यामुळे त्यांना काही समस्या उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर बुच विल्मोर आणि sunita williams सुरक्षित असल्याचं नासानं स्पष्ट केलंय. दरम्यान पृथ्वीवर परतण्यासाठी sunita williams उत्सुक आहेत. चार मार्च रोजी एका कॉलमध्ये त्यांनी मिशननंतर आपल्या कुटुंबाला आणि पाळीव कुत्र्यांना भेटण्याची, पुन्हा एकत्र येण्याची उत्कंठा असल्याचं सांगितलं होतं. आता sunita williams एकोणीस मार्चपर्यंत पृथ्वीवर परततील अशी आशा आहे. यावेळी तरी त्यांच्या पृथ्वीवरील आगमनात कोणतंही विघ्न येऊ नये अशीच प्रार्थना भारतासह अमेरिकेतील शास्त्रज्ञ आणि नागरिकही करत असतील. Bureau report, N D T V Marathi.